Desai Dakhan media या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. हे चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. मित्रो, मी आज आलोय शैलजा लक्ष्मण सुतार यांच्या घरी आणि गडहिंग्लजमध्ये जेवढी डेकोरेशन्स आहेत मंडळांनी केलेली, तर त्याच्यापेक्षा खूप छान जे डेकोरेशन मला वाटलं ते यांच्या घरातलं वाटलं. गडहिंग्लजचा नगरपक्षी हा चिमणी आहे आणि ह्या चिमणीला वाचवण्यासाठी त्यांनी हा देखावा केलेला आहे. तर तो देखावा नेमका काय आहे हे त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, ही कल्पना काय आहे तुमची?
नमस्कार. अ, ही पू पूर्णपणे पर्यावरणपूरक देखावा उभारण्याची कल्पना आहे. त्यासाठी अ, विषय निवडलेला आहे चिमणी वाचवा निसर्ग वाचवा. म्हणजे जेणेकरून आपल्या अवतीभोवती असलेल्या चिमण्या वाचू देत आणि पुढं त्यांची संख्या वाढत राहू देत.
ओके, हा देखावा करावा असं तुम्हाला का वाटलं?
अ, मी पूर्णपणे दरवर्षी एखादा पर्यावरणपूरक विषय निवडते आणि त्यातून समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न करत असते. माझे पूर्णपणे सगळे विषय हाताळून झालेले आहेत. मग यावर्षी म्हटलं चला गडहिंग्लजचा नगरपक्षी आहे त्यालाच वाचवण्यासाठी थोडासा हातभार लावूया म्हणून हा विषय मी निवडलेला आहे.
किती वर्षांपासून तुम्ही हे देखावे करताय?
अगदी दहा वर्षापासून मी निरनिराळे विषय हाताळलेले आहेत.
आतापर्यंत कुठले कुठले विषय हाताळले?
अगदी पाणी वाढवा, पाणी जिरवा, शेतकऱ्यांचा संप, कोरोना महामारी, प्लॅस्टिक बंदी, अ, झालं तर अ, जंगल वाचवा, अ, पूर्ण हां, एवढे सगळे विषय मी हाताळलेले आहेत.
मग एवढ्या विषयांसाठी तुम्हाला पुरस्कार मिळाले किंवा गौरव झाला, ते काय आहेत नेमके?
अ, पूर्णपणे ग्रामपंचायतीपासून अ, पुरस्कार मिळाले. ग्रामपंचायत असेल, नगर नगरपालिका असेल, मुंबईचे झी चोवीस तासचा पुरस्कार असेल, झालं तर मुंबईमध्ये दिलेला अ, जाणीव सन्मान असेल, नगरपालिकेचे सलग दोन वर्षाचे प्रथम क्रमांकसुद्धा मी मिळवलेले आहेत.
अरे वा. मग तुम्ही देखावे करताना नेमकं कुठल्या कुठल्या गोष्टींचा वापर करताय?
अ, देखावा करण्यासाठी मी पूर्णपणे पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करते, जेणेकरून अवतीभोवती मिळणारी माती असेल, दगड असेल, बारदान असेल, अ, ह्यांचा वापर केला जातो. अ, पाण्याचासुद्धा थोडासा वापर करते, म्हणजे जेणेकरून आपल्याभोवती जे पाणी आहे अ, ते सुद्धा मी त्याच्यामध्ये दाखवले जाते. शिवाय वेस्टेज मटेरियलमध्ये बॉक्सेस वापरले जातात आणि कलरमध्ये म्हणाल तर पूर्णपणे नैसर्गिक रंगांचा मी वापर करते त्यामध्ये.
ओके, तुम्ही यामध्ये काही शिक्षण घेतलेलं आहे का कला रिलेटेड असं?
माझं आर्ट टीचर डिप्लोमा झालेला आहे.
ओके,
हो, त्याचा वापर मी या अ, देखाव्यामध्ये करते थोडासा.
अच्छा, म्हणजे शिक्षणाचा खूप छान पद्धतीनं त्या वापर करतात प्रबोधनासाठी.
हो, हो.
म्हणजे आपण सगळे नॉर्मल देखावे करण्यात <laughs> व्यस्त असतो, पण वहिनीने जो देखावा केलेला आहे खरंच वाखाणण्याजोगा आहे. मला सांगा, हा देखावा करताना तुम्हाला कुणी कुणी मदत केली?
अ, हा देखावा बनवण्यासाठी मला पूर्णपणे माझ्या कुटुंबियांनी मदत केलेली आहे. कारण हे पूर्णपणे टीमवर्क आहे, एकाचं काम नाही आहे. सगळ्यांनी अगदी मिळून मिसळून हे काम केले आहे. अगदी रंग देण्यापासून ते म्हणजे अ, चिकटपट्टी लावण्यापासून सगळ्यांनी का मदत केलेली आहे पूर्णपणे.
हां, ओके. हा देखावा बनवण्यासाठी साधारण म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की देखावा करणे म्हणजे खूप पैसे लागतात. म्हणजे आपल्याला स्वतःला देखावा करायचा असेल तर लागतील, पण घरात गणपतीचा देखावा करताना किती तुम्हाला खर्च येऊ शकतो?
हो, हो. साधारणपणे मला म्हणाल तर पाचशे रुपये इतका मिनिमम खर्च आलेला आहे.
एवढंच,
फक्त आणि तोही कलर रंग विकत आणण्यासाठी म्हणून. नाहीतर पूर्ण पूर्ण मस्ट वेस्टेज हो, हो, हे वेस्टेज मटेरियल आहे पूर्णपणे.
बाकी सगळं पेपर वगैरे टाकाऊपासून आहे.
म्हणजे आपल्याला कसं वाटतं की घरी देखावा करायचा म्हणजे अवाढव्य खर्च येईल की काही, तसं नाही. फक्त कल्पकतेने त्याची मांडणी केलेली आहे, रंगसंगती साधलेली आहे आणि पूर्णपणे पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर केलेला आहे यामध्ये.
गणपतीची मूर्ती बघितली मी तुमच्या, मग ही तुम्ही अशी ऑर्डर देऊन बनवून घेतली की तशी मिळाली, तिला थोडंसं मोल्ड केलंय?
हां, मला जशी हवी तशी मिळाली नाही. मग मी न घाबरून जाता त्याला त्याच्यात थोडंसं मॉडि मॉडिफाय केलेलं आहे आणि ते पण पेपरपासूनच मॉडिफाय केलेलं आहे थोडंसं. म्हणजे दगडांचा आकारसुद्धा मी पेपरपासून दिलेला आहे पूर्णपणे आणि पर्यावरणाला साजेशी अशी ती मूर्ती बनवलेली आहे.
पण या चिमणीला वाचवण्यासाठी तुम्ही हा देखावा केलेला आहे, तर अजून काय करायला पाहिजे चिमणीला वाचवण्यासाठी असं तुम्हाला वाटतंय?
चिमणीला वाचवण्यासाठी काय करता येईल, तर अवतीभोवती असणाऱ्या चिमण्या आपल्याला जगवायच्या आहेत. म्हणजे काय केलं, त्यांचा अधिवास आपल्याला जपायचा आहे. म्हणजे काय असेल, वृक्षतोड थांबली पाहिजे, जेणेकरून त्यांची घरटी कमी होणार नाहीत. हा मुख्य विषय झाला. शिवाय पाण्याचे स्रोत कमी होत आहेत, पाणी आपल्या घराभोवती आपण ठेवावं. शिवाय धान्याची सोय करून द्यावी. त्यातल्या पुन्हा आणखीन काय आहे की मोबाईलचे टॉवर उभारलेले आहेत. ते मोबाईल टॉवरमधून बाहेर पडणाऱ्या रेडिएशनमुळे चिमण्यांच्या प्रजननावर परिणाम होऊन त्यांची संख्या हळूहळू कमी होत आहे. तर आपण प्रत्येकानं काय करूया, निदान आमचं सुतार कुटुंबीय तर आम्ही काय करतो की पूर्ण रात्रभर आमचा मोबाईल आम्ही बंद ठेवतो. निदान हा देखावा पाहून घरातल्या प्रत्येकाने जरी एक मोबाईल बंद ठेवला तर चिमणी वाचवण्यासाठी आपला हातभार लागू शकतो.
नक्की, म्हणजे तुम्ही जो विचार केलेला आहे तो खूप चांगला आहे, पण बाकीच्यांचं मोबाईल म्हणजे जीव की प्राण आहे. म्हणजे रात्रभर जर त्यांनी मोबाईल बंद ठेवला तर सकाळी त्यांचा कदाचित जीव जाऊ शकतो. पण खूप चांगला तुम्ही विचार केलेला आहे आणि तुम्ही पण जर या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही आत्मसात केल्या किंवा फॉलो केल्या तर या छोट्याशा चिमणीला वाचवण्यासाठी आपण खूप काही करू शकतो असं मला वाटतं. या व्हिडिओच्या माध्यमातून सुतार कुटुंबियांनी जो संदेश दिलेला आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि सुतार कुटुंबियांनी जो विचार केलेला आहे तो विचार देखील आपण सर्वजण करूया आणि या चिमणीला वाचवूया. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.